Hi, hello everyone, good morning. तर सकाळ सकाळी तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग काय असणार आहे बघू, डेली रुटीनच असेल. तर आज मी सकाळी सकाळी सुरुवात केली आपल्या व्हिडिओला. नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर बघू, मी अजून फ्रेश नाही झाली, आता फ्रेश होणार, नाश्ता वगैरे पहिला करून घेणार, कारण पाणी आलेलं तर पाणी भरलं, झाडांना शिंपून घेतलं आहे आणि आता नाश्ता आधी करणार, मग पुढे. Let's continue. बाहेरचं क्लायमेट बघा. आहे आजचा नाश्ता माझा फेवरेट चहा आणि आंबोळ्या मस्त मम्मीने केलं आहे, तर या सर्वांनी खायला.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर मम्मीने इकडे सारवण करून घेतलं व्यवस्थित.
आता मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आहे. तर थोडंसं पॅकिंग होतं माझं, कारण मी उद्या रत्नागिरीला जाणार आहे, तर ते पॅकिंग वगैरे केलं आणि बाकी उरलं आहे ते संध्याकाळी करेन. तर असेच कंटिन्यू राहा आणि मी उद्या रत्नागिरीला जाईन, तिकडचा सुद्धा ब्लॉग बनवणार आहे. तर असेच व्हिडिओवर राहा आणि बघा माझे ब्लॉग्स. इकडे चुलीवर मी भात केला आहे, इकडे असं भाताचं पाणी काढलं आहे आणि आता पाणी वगैरे भरून ठेवलं आहे आणि इकडे आता कपडे धुणार मी.
मम्मी संध्याकाळी मुंबईला जायला निघणार होती, त्याच्यामुळे इकडे तिचं पॅकिंग चालू होतं. त्यानंतर आम्ही जेवण घेतलं.
ही एवढी भाजी काढली मम्मीने घराजवळची आमच्या धरलेली, आता ती मुंबईला घेऊन जाणार आहे. इकडे मी आता मस्तपैकी चहा बनवते, ठेवलाय चहा बनवत.
सगळं आवरल्यानंतर मम्मीने मुंबईला नेण्यासाठी थोडीशी सुकी मच्छी असते, सुकट बोलतात, ते भाजून घेतले, मलाही दिलेत. आणि इकडे आमची मनी माऊ बसलेली शेजारच्यांची.
आता मी जाते रोडवर, बघू शकता तुम्ही, हळद आणायला जाते काकीच्या इथे. ऊन खूप आहे तरी पण जाते. असंच कंटिन्यू करा. ती काकी आहे जिने हळद. हा हा, ही हळद आहे जी आम्हाला विकत द्यायची आहे काकीच्या इकडे. तर त्यांच्याकडून, काकींकडून विकत घेतली आणि आता इकडे मी चहा पिणार आहे, बघू शकता तुम्ही. या इकडे मी मस्त की रेडी झाली आहे, मम्मी पण तयार झाली आहे. तर तिला सोडायला जाऊ आम्ही रोडवर. तर let's see, बघू. बघा, माझी मम्मी रेडी झाली आहे जाण्यासाठी मुंबईला. एक्सायटेड आहेस मम्मी? जाऊक मुंबईत? जाऊक मज्जा येत आहे काय बा? मुंबईला मी मस्त की रेडी वगैरे झाली. रोडवर सामान आणून टाकलं आहे थोडंसं, एक पिशवी अजून आणायला जाते, तो कंटिन्यू करा. Sai Pooja travels sleeper AC.
Hello guys, back to my channel. आज आम्ही आलेलो आहे दुकानात.
आणि काय सांगशील? Like, share and
subscribe.
सरळ सांग.
सबस्क्राईब.
पूर्ण बोल. Like, share.
लक्षात.
हां.
सबस्क्राईब.
हां, करा करा मन.
हा.
करा मन.
खरा स्लीपर आहे. स्लीपर आहे, वरती आहे की खालती आहे? वरती आहे.
आता मम्मी चालली आहे या गाडीने, जाऊ शकतो. हा यश आहे.
आज आम्ही आलेलो आहे बसमध्ये. मनाली चालली आहे बस मुंबईला. मग आज कधी मुंबई.
हा, बोल बोल.
हे बघा, बस ही बघा, स्लीपरची आहे.
हाय गाईज, तर आपण व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. आपला ब्लॉग इथेच संपतोय. आता काळोख झाला आहे, आता मी घरी जाते रोडवरून. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, प्रेम करत राहा आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू दे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.